परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
विस्मरणात गेलेले शब्द आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता शब्दांना सुरुवात करू. विसण, आंघोळीसाठी तापवलेल्या अति गरम पाण्यात गार पाणी घालून ते भाजणार नाही इतपत ठेवतात. त्या गार पाण्याला विसण म्हणतात. ताटली, जेवणाच्या ताटापेक्षा थोडी लहान. सांडशी, चिमटा, गरम भांडे धरण्यासाठी वापरतात. हाळी, हाक मारणे, आवाज देणे. रांजण, आकाराने मोठा असलेला पाण्याचा माठ. वरवंटा, ओला मसाला वाटण्याचे साधन. पारोसा, आंघोळ न करता आज पारोशानेच बाहेर जावे लागले. टपाल, पत्र. दिवेलागणी, संध्याकाळची वेळ, देवासमोर दिवा लावण्याची. आमोशा पोटी, काहीही न खाता, उपाशी. तोबरा भरणे, तोंडात मोठा घास घेणे. वामकुक्षी, दुपारची झोप, दुपारचे जेवण झाल्यानंतर काढलेली डुलकी. पायताण, पादत्राणे, चपला. लुगड, साडी, नेसायचे पातळ. परस, घराची मागची बाजू, इतिहासजमा झाल्याने परसाकडला जायची सोय राहिली नाही. संदूक, छोटी पेटी ज्यात मौल्यवान वस्तू वगैरे ठेवतात. उदाहरण, दागिने, ठेवणीतले उंची कपडे, अत्तरे इत्यादी. अपभ्रंश, चुकीचा उच्चार. पेला, पाण्याचे भांडे. लोटी, पाण्याचे पात्र. घंगाळ, पाणी साठवण्याचे मोठे भांडे, पात्र. जाजम, सतरंजी. चंबू, लहान मुलांचे विशिष्ट आकाराचे पाण्याचे भांडे. त्याला गडू हाही शब्द आहे. छकडा, बैलगाड्यांच्या शर्यतीत वापरला जाणारी हलकी बैलगाडी. ओगराळा, आमटी वाढण्याचं पात्र. छबिना, आरसा. गुडदाणी, गुळ आणि दाण्याची चिक्की. छकडा, आच्छादित बैलगाडी. पांगुळगाडा, लहान मुलांस चालायला शिकण्यास मदत करणारा गाडा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.